नमस्कार, मी preeti raskar रायकर. रायकर हे माझे माहेरचे आडनाव. एकोणीसशे शहाण्णवपासून मी अभियांत्रिकी या क्षेत्रात कार्यरत आहे. काही वर्षांपूर्वी मी अभियांत्रिकी सेवा देणारी ryka engineering solutions ही कंपनी सुरू केली. या क्षेत्रात खूप लोकांबरोबर काम करायला मिळाले. देशी परदेशी खूप प्रवास झाले आणि अनुभवांची शिदोरी संपन्न होत गेली. माझ्या preeti raskar's blogs या वेबसाईटवर मी माझे, माझ्या बरोबरच्या लोकांचे मानवता, जीवनकौशल्ये इत्यादी अनुभव लेख स्वरूपात एक स्त्री, एक अभियंता, एक व्यावसायिक म्हणून व्यक्त करत असते. आजकाल वेळेअभावी जे फार वाचू शकत नाहीत त्यांच्यासाठी हा पॉडकास्ट ध्वनी प्रसारण सादर करत आहे. हे ज्ञानाचे युग आहे. आपण फक्त आपल्याच अनुभवातून शिकत नाही तर दुसऱ्यांच्या अनुभवातूनही बोध घेत असतो. दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहुन सुंदर हे, या ओळींना नमन करून मी माझा हा अनुभव कथन करते. माझ्या या लेखाचं नाव आहे वितरण, डिलिव्हरी. जेव्हा मी माझा व्यवसाय अभियांत्रिकी सल्लागार कंपनी सुरू केली तेव्हाची ही घटना आहे. जेव्हा मी कंपनी सुरू करण्याचे ठरविले तेव्हा मी हे माझ्या जवळच्या मैत्रिणींना, सहकाऱ्यांना सांगितले. बहुतेकांनी मला काही मदत लागली तर सांग असे म्हणून माझा उत्साह वाढवला. माझी मैत्रीण नीमाने मला सल्ला दिला की नितीन पै जो चार्टर्ड अकाउंटंट आहे त्याला जाऊन भेट. नितीन, नीमा आणि मी आम्ही जुने सहकारी होतो. पहिले काही महिने मी स्वतः दरमहा सरकारी वेबसाईटवर जी एस टी भरत होते. सुरुवातीला फारसे इन्व्हॉइसिंग किंवा बिल नसल्यामुळे हे सोपे होते. नंतर माझ्या लक्षात आले की काही महिन्यानंतर मी तांत्रिक गोष्टींमध्ये मग्न होईल आणि तेव्हा मी जी एस टीचा मागोवा ठेवू शकणार नाही. म्हणून मी नितीनला त्याच्या घरी भेटायला गेले आणि मला असे समजले की नितीनची पत्नी देवश्री ही चार्टर्ड अकाउंटंट आहे. त्या दोघांनी मला आनंदाने मदत करण्याचे मान्य केले. त्यांनीही नुकतीच चार्टर्ड अकाउंटंट सेवा देणारी स्वतःची कंपनी सुरू केली होती. मध्यमवर्गीय व्यक्ती असल्याने, मर्यादित निधी असल्याने नियमित उत्पन्न मिळवण्यास नेहमीच एक नैसर्गिक दबाव असतो. म्हणजेच नितीन, देवश्री आणि मी एकाच बोटीमध्ये होतो. मी नितीनला खूप चांगला, प्रामाणिक आणि मेहनती माणूस म्हणून ओळखत होते. माझ्यासाठी काम करताना त्यांनी कधीही केलेल्या कामाचे पैसे स्वतःहून मागितले नाहीत. व्यवस्थित इन्व्हॉइसिंग सुरू झाल्यावर मी त्यांना त्यांची फी दिली. नितीनची पत्नी देवश्रीने जेव्हा दरमहा माझ्या कंपनीसाठी जी एस टी दाखल करण्यास सुरुवात केली तेव्हा मी तिला बिलांचा तपशील पाठवत असे आणि ती मला ओ टी पीसाठी मेसेज पाठवत असे.
महिन्याच्या एकोणीस किंवा वीस तारखेला आम्ही जी एस टी दाखल करत असू. आम्ही ईमेलवर किंवा ओ टी पीसाठी फोनवर येणाऱ्या ओ टी पीसाठी व्हॉट्सॲपवर संवाद साधत होतो. त्यानंतर मी माझ्या कामात इतकी व्यस्त झाले की मी त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटू शकले नाही. अशाच एका उन्हाळ्यात मी तेलंगणात साईटवर होते. मी फारच कमी वेळ फोनच्या रेंजमध्ये असायचे. म्हणून मी देवश्रीला कोणत्या वेळेला तिला ओ टी पी पाठवू शकते हे सांगितले. पण एकोणीस तारखेलाही मला तिच्याकडून काही मेसेज आला नाही. म्हणून मी तिला फोन केला आणि मला कळले की तिला प्रसूतीसाठी प्रसूती कक्षात नेले जात आहे. मला वाटले की आता या महिन्याचा जी एस टी दाखल होणार नाही आणि कदाचित आम्हाला दंड भरावा लागेल. पण आश्चर्य म्हणजे त्याच दिवशी संध्याकाळी मला देवश्रीचा ओ टी पीसाठी विचारणारा मेसेज आला. तिने बाळाला जन्म दिल्यानंतर काही तासातच काम सुरू केले होते. खरे तर तिला तेव्हा विश्रांतीची गरज असेल, पण तिने महत्त्वाचे म्हणून वेळात वेळ काढून हे काम करून टाकले. सेवा उद्योगात वेळेवर वितरण म्हणजे डिलिव्हरी आणि गुणवत्ता अत्यंत महत्त्वाची असते. प्रसूतीच्या दिवशी दवाखान्यात असतानाही देवश्रीने तिची कामाबद्दलची निष्ठा अबाधित ठेवली. जे लोक म्हणतात ना, स्त्रिया त्यांचे काम जबाबदारीने करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी हे उत्तम उदाहरण आहे. धन्यवाद.